नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Manora तालुक्यातील 480 आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबाला उद्याला मिळणार बी बियाणे व खते. प्रणित भाऊ मोरे लोक कल्याण मंचचा अभिनव उपक्रम. मानोरा तालुक्यातील सन 2022-23 मधील आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबाला मदतीचा हात म्हणून प्रणित भाऊ मोरे पाटील लोक कल्याण विचार मंच कारंजा मानोरा द्वारा आयोजित आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबाला शेतीकरिता सन्मानपूर्वक मदतीचा हात म्हणून बी बियाण्याचे वाटप उद्या दिनांक 22 जून रोजी सकाळी 11 वाजता पंचायत समिती सभागृह मानोरा येथे होणार आहे. या कार्यक्रमास युवा उद्योजक प्रणित देवानंद मोरे पाटील, देवानंद मोरे पाटील यांच्यासह तहसीलदार मानोरा, मुख्याधिकारी नगरपंचायत मानोरा, ठाणेदार मानोरा, गटविकास अधिकारी पंचायत समिती मानोरा, कृषी अधिकारी मानोरा इत्यादी उपस्थित राहणार आहे. या कार्यक्रमास उपस्थित राहण्याचे आवाहन प्रणित भाऊ मोरे पाटील लोक कल्याण विचार मंच मानोरा यांनी केले आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.